80 वर्षीय पती आणि 76 वर्षीय पत्नी लग्नानंतर 50 वर्षानंतर घेतला त्याने घटस्फोट. ही घटना घडली आहे उत्तर प्रदेशमध्ये. त्यांचा विवाह 1972 रोजी झाला होता. लग्नाच्या 50 वर्षानंतर या वृद्ध जोडप्याने वेगळे राहण्याचा निर्णय घेतला आहे. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात आयुष्याचा धागा हा मजबूत होण्याऐवजी ढिला होताना दिसतोय. त्यांना दोन मुले तर तीन मुली आहेत. पतीच्या वागण्यामध्ये लग्नानंतर हळूहळू बदल होत गेला. बरेच दिवस पतीचे वागणे सहन केल्यानंतर मात्र ते दोघेही वेगवेगळे राहू लागले. 76 वर्षीय पत्नीने पतीविरोधात कोर्टात खटला दाखल केला. तेथे वकिलांनी वृद्ध पती व त्या वृद्ध पत्नीला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही. पतीला आपल्या पत्नीला कोणत्याही परिस्थितीत पेन्शनमधून मिळणारे पैसे द्यायचे नव्हते, पण कोर्टाने मात्र वृद्ध पत्नीच्या बाजूने निकाल देत निवृत्ती वेतनातून पत्नीला 5000 रुपये दरमहा देण्याचे आदेश दिले. 80 वर्षीय पतीस 35,000 रुपये पेन्शन येत असते. पती हा मोठ्या मुलासोबत तर वृद्ध पत्नी ही लहान मुलासोबत आता राहते. 80 वर्षीय पतीला जरी वृद्ध पत्नीस पेन्शनमधून 5000 रुपये देण्याचे आदेश जरी दिले असले तरी त्यांना लहान मुलाला मालमत्तेत कोणताही वाटा द्यायचा नाही आहे. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच्या SS bro style या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.